नमस्कार, मी क्षितिजा आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आहे 4 डिसेंबर, मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे. सोबतच आज जे लोक यूट्यूबवरती ॲक्टिव्ह असतात, जे यूट्यूबर्स आहेत, तर त्यांना माहिती असेल की आज तुमचं यूट्यूबचं जे मंथली पेमेंट कलेक्शन असतं ना, तर ते क्लोज होतं आणि मग नवीन महिन्यासाठी तुमचं जे काही पेमेंट कलेक्शन आहे तर ते चालू होतं. मग मी आज सहजच उठले आणि यूट्यूब स्टुडिओ जो आहे तर तो चेक केला, तर साधारण $106 आपल्या ओल्ड व्हिडिओजच्या आधारे जे आहे तर ते जमा झाले होते आणि ते साधारण 21 तारीख ते 27 तारखेपर्यंत आपल्या अकाउंटवरती येऊन जातील. तर मला खरंच खूप आनंद होत होता की माझे जे काही जुने व्हिडिओज होते तर त्याच्या आधारे हे जे पेमेंट आहे तर ते जमा झालेलं आहे. पण आता जे आहे तर ते मी थोडंसं दोन्ही माझे चॅनल्स, माझं मेन चॅनल जे आहे क्षितिजा भाट नावाने आणि हे जे चॅनल आहे kshitija bhat vlogs, तर हे दोन्ही चॅनल्स रेग्युलरली अपडेट ठेवणार आहे. कारण आपल्याला ना कुठून ना कुठून तरी मोटिवेशन जे आहे तर ते मिळत असतं. तर तुम्हाला एक चॅनल माहिती असेल, कोल्हापूरची सून नम्रता नावाचं व्लॉगिंग चॅनल आहे, डेली व्लॉग्स अपलोड करते. तर ती यूट्यूबर आहे, माझी मैत्रीण आहे, एका यूट्यूबच्या ग्रुप थ्रू आमची ओळख जी आहे तर ती झाली होती. आणि परवाच तिने तिच्या व्लॉगमध्ये सांगितलं की तिला भरपूर प्रश्न येत होते की तुम्हाला तुमच्या यूट्यूबमधून किती पैसे मिळतात. तर त्यावेळी तिने सांगितलं की यूट्यूबमधून 2 ग्रॅम सोनं घेता येईल इतके पैसे मिळतात आणि फेसबुकवरून 2 ग्रॅम सोनं घेता येईल इतके पैसे मिळतात. म्हणजे साधारण ऑन अन ॲव्हरेज एका महिन्याला तिला एका महिन्याला साधारण अर्धा तोळा सोनं ती घेऊ शकते. म्हणजे 4 ग्रॅम सोनं जे आहे तर ती घेऊ शकते तिच्या सोशल मीडियाचं, म्हणजे फेसबुक आणि यूट्यूबच्या व्हिडिओजवरून. सेम व्हिडिओज फेसबुक आणि यूट्यूबवरती आपण अपलोड करत असतो. आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे, ज्यावेळी मी सुद्धा यूट्यूबवरती ॲक्टिव्ह असायचे तर त्यावेळीसुद्धा मला मंथली पेमेंट जे आहे तर ते मी महिन्याला 2 ग्रॅम सोनं घेऊ शकत होते. तर इतकंच मलासुद्धा मंथली पेमेंट जे आहे तर ते माझं कलेक्ट होत होतं. आणि आपण सुद्धा स्टार्ट करायला हवं, कारण प्रत्येकाच्या लाईफमधून काही ना काहीतरी मोटिवेशन जे आहे तर आपल्याला मिळत असतं. जसे माझे व्हिडिओज बघून तुम्हाला मोटिवेशन मिळतं, तसंच मी सुद्धा इतर व्लॉगर्सचे असेल किंवा इतर काही एज्युकेटर्सचे असेल तर ते व्हिडिओज बघून काही ना काहीतरी नवीन गोष्ट आपल्याला शिकायला मिळत असतं ना, तर ती ग्रॅब करत असतं. तर मला तुमच्या, हां, बाबा नाही, मम्मा म्हणायचं, मम्मा मम्मा. <laughs> तर तुमचे बरेच मला प्रश्न होते की आम्हाला सुद्धा यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे आणि चालू करू शकतो का? तर येस, तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल चालू करू शकताय चांगल्या प्रकारे. बाबा नाही, मम्मा म्हणायचं.
मम्मा चांगल्या प्रकारे तुमचं चॅनल ग्रो करू शकताय. मग तुमच्या चॅनलचा काय कंटेंट तुम्ही ठेवणार आहे ना, तर ते डिसाईड करा की तुम्ही डेली व्लॉगिंग करणार आहात किंवा एज्युकेशनल कंटेंट तुम्ही अपलोड करणार आहात, कुकिंग चॅनल करणार आहात, तर ते डिसाईड करा आणि चॅनल तुमचं चालू करा. बट कन्सिस्टन्सी मेंटेन करा. म्हणजे तुम्ही आठवड्यातून 3-4 व्हिडिओज अपलोड करताय ना, तर आठवड्यातून 3-4 व्हिडिओज कंपल्सरी अपलोड करा. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे व्हिडिओज नाही गेले वगैरे असं काही करू नका. 3-4 व्हिडिओज जे असतील वीकली तर ते अपलोड कराच, कारण कन्सिस्टन्सीमुळेच ना तुम्ही ग्रो होताय. कारण ते जे चॅनल मी तुम्हाला सांगते, कोल्हापूरची सून नम्रता जे यूट्यूब चॅनल आहे, तर मी साधारण तिला 1-1.5 वर्षापूर्वीपासून ओळखते. त्याच्या आधीपासून ती यूट्यूबवरती ॲक्टिव्ह आहे, कारण तिचे भरपूर सबस्क्रायबर्स आहेत. तर तिचं चॅनल मी स्टार्टिंगला बघितलं होतं ना, तर ती डेली व्लॉग्स अपलोड करत होती. बट तिचं चॅनल ग्रो झालं होतं, पण I think तिनेसुद्धा ब्रेक घेतला होता, त्यामुळे थोडंसं व्ह्यूज ड्रॉप झाल्या होत्या. आणि तिच्या अकाउंटला ना म्हणजे साधारण 400-500 वगैरे असे व्ह्यूज येत होत्या डेली व्लॉग्सना, पण तरीसुद्धा ती कन्सिस्टंटली व्हिडिओज अपलोड करत होती. व्हिडिओज कन्सिस्टन्सली अपलोड करत होती आणि त्याच्यानंतर तिचे व्ह्यूज जे होते तर ते अचानक इन्क्रीज झाले. त्याचे सबस्क्रायबर्स पण I think आता 50,000 सबस्क्रायबर्स क्रॉस होत आलेले आहेत. आणि हे फक्त आणि फक्त कन्सिस्टन्सी आणि हार्ड वर्कमुळे होतं आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतं ना की इतरांचा कंटेंट बघून की यार हे लोक करू शकतात तर आपण पण करू शकतो. आणि डेली व्लॉगिंग माझा कसा कंटेंट आहे, मला म्हणजे माझे डेली ॲक्टिव्हिटीज दाखवायला नाही आवडत पर्सनली, पण जर येस त्याच्यामधून काहीतरी तुम्ही असं एज्युकेशन देत असाल, काही मोटिवेशनल देत असाल, म्हणजे प्रोडक्टिव्ह डेली व्लॉग्स मला पर्सनली करायला आवडतात, तर तेच मी करायचा प्रयत्न करत असते. I hope ते तुम्हाला आवडतात. तर माझे व्हिडिओज कसे वाटतात तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर नक्कीच तुम्ही यातलं कुठलंही कंटेंट चूज करून तुमचं जे डेली व्लॉगिंग चॅनल आहे तर ते चालू करू शकताय. तर जसं मी तुम्हाला सांगितलं तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि छान अशी पूजा ॲक्च्युली मला सकाळीच करायची होती पण पॉसिबल नाही झालं, त्यामुळे मी संध्याकाळी पूजा मांडली आणि मग कथा पण वाचली. हे माझ्या देवघरामध्ये ना श्रीकृष्ण गणपती आहेत. महालक्ष्मीचा फोटो मी वैभवलक्ष्मी व्रत करते त्यावेळी मी 1.5-2 वर्षापूर्वी आणला होता, जास्त झाले असतील. श्रीयंत्र आहे, चांदीचा ग्रामदैवताचा शिक्का आहे, वरती वैभवलक्ष्मीचा पुस्तक आहे ते पण मी पूजलं आहे. ही महालक्ष्मी आहे, शोपीसमधली महालक्ष्मी होती ॲक्च्युली, मला गिफ्ट मिळालेली, पण ती मी देवघरामध्येच ठेवले. 5 फळं गायब आहेत, कारण 5 फळं या दोघींनी जे आहेत तर ती खेळायला घेतलेत, त्यातली 2 फळं पूजा चालू होण्याच्या आधीच यांनी खाऊन पण टाकली, पण असू दे, बाळ राजाचं देवाला सगळं मान्य असतं. तर संध्याकाळी मेसचा डब्बा आणला होता कारण घरामध्ये सिलेंडर संपला होता आणि मग छान असा जेवणाचा बेत झाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.